Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापुरात तहसील कार्यालयात श्रावणबाळ या निराधार योजनांसह पुरवठा शाखेकडील नवीन शिधापत्रिका काढणं, बंद शिधापत्रिका सुरू करणं, शासकीय कार्यालयात नागरिकांसाठी विश्राम कक्ष असला तरी उन्हाचा उकाडा सहन करावा लागतोय. विविध शासकीय काम यासाठी आलेल्या नागरिकांसाठी दक्षिण सोलापूर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात गर्दी होत असते. सध्या उन्हाचा पारा वाढत चालला असून उन्हापासून संरक्षण मिळावं यासाठी तहसील कार्यालय प्रशासनानं नागरिकांसाठी मंडप आणि बसण्याच्या बाकड्यांची सोय केली आहे. युनिट कमी करणं, वाढवणं, फेब्रुवारी महिन्यात उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं नागरिकांना उन्हाचे चटके सहन करावे लागतात. प्रशासनानं केलेल्या सोयीनंतर नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. यंदा फेब्रुवारी महिन्याअखेरपासूनच उन्हाचा पारा अडोतीस अंशाच्या वर गेलाय. कार्यालयात कामासाठी आलेल्या नागरिकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून कार्यालयातील ज्या विभागासमोर गर्दी असते तिथं सावली आणि बसण्यासाठी बाकड्यांची सोय करण्यात आली.
हां, आता सांगा.
हां, मी मी सालोमन रामपोगो, दक्षिण सोलापूर त तहसील कार्यालय येथं मंडपाने पाण्याची सोय केलेली आहे.
हां.